माळशिरस तालुक्यातील गणेश गाव येथे वृद्ध शेतकऱ्याची निर्घृण हत्या करण्यात आली.
गणेशगाव, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील शेतकरी सिन्नप्पा बेंकू वाघमोडे, वय अंदाजे 60 यांच्यावर अज्ञात व्यक्तींनी शुक्रवारी रात्रीच्या वेळी अत्यंत क्रूरपणे हल्ला करून हत्या केली आहे. मयत सिन्नप्पा वाघमोडे यांच्या बंगल्याचं बांधकाम गणेशगाव इथं सुरू आहे. अर्धवट अवस्थेतील बांधकामामध्ये सिन्नप्पा हे रात्री झोपले होते. रात्रीच्या वेळी आलेल्या अज्ञात हल्लेखोरांनी सिन्नप्पा यांच्यावर धारदार हातारानं वार केले. या हल्ल्यात सिन्नप्पा जागेवरच मृत्यू पावले. सकाळी जेव्हा त्यांचा मुलगा बांधकामावर आला त्यावेळेस त्याला झालेल्या प्रकाराची माहिती मिळाली. सकाळी 7च्या सुमारास अकलूज पोलिसांनी माहिती मिळताच घटनास्थळी जाऊन पाहणी केली. मयत सिन्नप्पा यांचं शव अकलूज उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनाकरता आणण्यात आलं. फॉरेन्सिक टीमनं याची तपासणी केली आणि डॉग स्क्वॉडच्या साहाय्यानं शोध घेतला असता डॉग घराच्या पाठीमागील शेतामध्ये घुटमळत होते. हल्लेखोरांनी अत्यंत अमानुष आणि क्रूरपणे सिन्नप्पा यांच्यावर वार केले आहेत. या घटनेची नोंद अकलूज पोलीस ठाण्यामध्ये झाली आहे. अकलूज पोलीस पुढील तपास करत आहेत.